मित्रांनो, काही होत नाही, काही होणार नाही सर, काही याचं होत नाही, तक्रार अर्ज दाखल केलेली आहे, अजून काहीच झालं नाही, दीड वर्ष झाला सर, एक वर्ष झाला सर, तक्रार करून काही झालेलं नाही, अशा बऱ्याचशा कमेंट मला एका व्हिडिओच्या खालती आल्या होत्या. तर मित्रांनो, आपले सरकार पोर्टलवरती मी तक्रारी दाखल केल्या होत्या किंवा तक्रार दाखल कशी करावी या संदर्भात तपशीलवार व्हिडिओ मागच्या वेळेला बनवलेला होता आणि एक तक्रारसुद्धा मी दाखल करून दाखवली होती तुम्हाला कशी प्र-, प्रकारे ती दाखल करतात. परंतु त्यावरती सुद्धा काही नागरिकांनी कमेंट केलेले होते की या तक्रार अर्ज करून या तक्रारीवर काही होत नाही. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा खास आपले सरकार पोर्टलवरती दाखल केलेल्या तक्रारीबाबत आहे. तर या ठिकाणी बऱ्याचशा नागरिकांच्या समस्या होत्या की याच्यावर तक्रार दाखल करून काही निवारण होत नाही किंवा निपटारा होत नाही. तर मित्रांनो, मी दाखल केलेली तक्रार या तक्रारीवरचं निवारण झालेलं आहे किंवा तक्रारीची दखल घेतलेली सुद्धा आहे. आणि या ठिकाणी ती नेमकी प्रक्रिया काय झाली, कशा प्रकारे मी तक्रार दाखल केली आणि कधी त्याचं उत्तर मला कसं आलं याच्या संदर्भात तपशीलवार माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर मित्रांनो, कोणताही उशीर न करता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करणार. त्यापूर्वी नेहमीप्रमाणे तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की आपला चॅनल हा Path-Purava चॅनल आहे. म्हणजेच काय, तर मागची पुढची व्हिडिओ ही मागच्या व्हिडिओवरती डिपेंड असणार आहे. जर मागचे व्हिडिओ तुम्हाला जर कळले नाही तर पुढची व्हिडिओ साहजिकच तुम्हाला काहीच कळणार नाही. त्यामुळे आपल्या चॅनलला मी वारंवार सांगतोय की सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनसुद्धा क्लिक करून ठेवा, म्हणजे जेव्हा कधी नवीन नोटिफिकेशन, जेव्हा कधी नवीन व्हिडिओ मी अपलोड करीन त्यावेळेला त्याचं नोटिफिकेशन किंवा त्याचं जे मेसेज आहे ते तुमच्या यूट्यूब चॅनलला पहिलं तुम्हाला बघायला मिळेल. या ठिकाणी मागे स्क्रीनवरती मी तुम्हाला दाखवते बघा, आपले सरकार पोर्टलवरती मी जी तक्रार दाखल केलेली आहे त्याचं हे एक इनव्हॉइस आहे किंवा एक पावती आहे. तर त्या पावतीमध्ये संबंधित सर्व तपशील नमूद केलेला आहे की मी कधी तक्रार दाखल केली. बघा, तक्रारीचा टोकन नंबर हा सगळ्यात महत्त्वाचा आहे की तक्रारीचा टोकन नंबर, तक्रार सादर करण्याची वेळ, वेळ कधी आहे तर बघा मागच्या वर्षी दोन हजार तेवीसमध्ये अकरा अकराव्या महिन्यामध्ये म्हणजे नोव्हेंबर महिन्यामध्ये मी तक्रार दाखल केली पंधरा नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी तीन वाजून चोपन्न मिनिटं एक्केचाळीस सेकंदाला मी तक्रार दाखल केलेली आहे. तक्रारीची सद्यस्थिती काय आहे, ऑटो क्लोज, म्हणजे ही क्लोज झालेली आहे, म्हणजे पुढं कारवाई करून ती पुढं सरकलेली आहे तक्रार. तक्रारदाराचं नाव, माझा मोबाईल नंबर या ठिकाणी दिलेला आहे. बरेचसे नागरिक माझा मोबाईल नंबर मागत असतात, या ठिकाणी तुम्ही बघाल तर ऐंशी सत्याऐंशी सत्तावीस झिरो वन डबल टू असा हा माझा व्हॉट्सअपवाला नंबर आहे. व्हॉट्सअपवरती तुम्ही मेसेज करून तुमच्या तक्रारीसुद्धा मला टाकू शकता, काही समस्या असेल तर मांडू शकता. तर हा माझा ईमेल I D आहे Path-Purava, या ईमेल I डीला सुद्धा तुम्ही मेल करू शकता तुमचा काय विषय असेल तर. या ठिकाणी बघा, जिल्हा व तालुका व गाव, तक्रारीचे जे काही विभाग आहेत या ठिकाणी मी लिहिलेले आहे. तक्रारीचे स्वरूप, त्या सम ज्या विभागासंदर्भात माझी तक्रार आहे ते विभाग या संदर्भात तक्रारीचा थोडक्यातला तपशील या ठिकाणी मी लिहिलेला आहे. आणि सोबत जोडलेल्या फाईल्स म्हणजे काही अतिरिक्त फाईल्स आहेत ज्या सोबत जोडलेल्या त्या फाईल्स या ठिकाणी जोडलेल्या आहेत.
तर मित्रांनो, अशा प्रकारची ही तक्रार आहे आणि तक्रारीची दखल जी घेतलेली आहे. तर मित्रांनो, मागे स्क्रीनवरती तुम्हाला दिसते या ठिकाणी बघा, मंत्रालय सेवा, मंत्रालय स्तरावरती मी तक्रार दाखल केलेली होती महिला व बाल विकास विभाग यांच्याकडे. मित्रांनो, हा जो लोगो आहे तो तीनशे पन्नासवा शिवराज्याभिषेक जो आहे त्यानिमित्त हा लोगो महाराष्ट्र शासनाने प्रसिद्ध केलेला आहे आणि तो प्रत्येक शासकीय पत्रव्यवहारांवर लावणे बंधनकारक आहे. मंत्रालय स्तरावरती याची अंमलबजावणी झालेली देखील आहे, त्यांचं अभिनंदन मी या ठिकाणी करतो. पण खालच्या लेवलला जे तालुका जिल्हा पातळीवरती कार्यालय अद्याप देखील हा लोगो पत्रांवरती लावलेला नसतो. त्यामुळे कटाक्षाने कोणताही शासकीय पत्रव्यवहार जर तुम्हाला आला तर हा लोगो लावलेला आहे की नाही बघा, नसेल तर त्या ठिकाणी तात्काळमध्ये शासन निर्णयाचा संदर्भ देऊन त्यांना निवेदन देऊन टाका की हा लोगो लावा म्हणून. तर या ठिकाणी तुम्ही बघाल तर दोन हजार तेवीसमध्ये मी तक्रार दाखल केली होती आपले सरकार पोर्टलवरती. मला त्यांचं उत्तर आलेलं आहे दोन हजार चोवीसमध्ये, ते पण जुलै महिन्यामध्ये. तेवीसमध्ये नोव्हेंबर महिन्यामध्ये मी तक्रार दाखल केली, नोव्हेंबर डिसेंबर, त्याच्यानंतर हे बघा हे जुलै म्हणजे दोन हजार चोवीसमधील सात महिने आणि मागच्या वर्षातले दोन महिने, आठ नऊ नऊ महिन्याचा जवळजवळ कालावधी गेला. नऊ महिन्यांच्या नंतर त्यांनी माझ्या तक्रारीची दखल घेतली. या ठिकाणी हा थोडासा लेट विषय झाला, पण तक्रारीची दखल घेतली गेली, थोडासा लेट होतो. आता याच्यामध्ये वेगवेगळ्या परिस्थिती आहेत. एकतर तक्रार कशा स्वरूपाची आहे, त्या दरम्यान शासकीय कुठला मोठा कार्यक्रम आहे का, निवडणूक आहे का, काय आहे का, या सगळ्या बऱ्याचशा गोष्टी याला कारणीभूत आहेत की तक्रारीची दखल एवढ्या लेट का घेतली गेली. त्याच्यावरती हा शासन निर्णय जो म्हणलेला आहे या आपले सरकार पोर्टलच्या बाबतीत, याच्यामध्ये तर म्हणले एकवीस दिवसामध्ये तुमची तक्रार निवारण होणार, पण प्रत्यक्षात मात्र जवळजवळ नऊ महिने गेले. याच्यावरती सगळं डिपेंड आहे तर तुमचं नशीब किती चांगलं आहे ना, तर माझं नशीब कधीच चांगलं नसतं आणि म्हणूनच हे जवळजवळ नऊ महिने गेलेले आहेत. आणि तुम्ही जर तक्रार दाखल केली तर त्याला किती महिने लागतील किंवा किती दिवस लागतील असा जर प्रश्न तुमच्या मनामध्ये असेल तर एवढी काळजी करण्याची गरज नाही. काही जणांची जी तक्रार आहे ती लगेचच त्याची दखलसुद्धा घेतली जाते. कारण की मी हल्लीच आता एक दोन दिवसापूर्वी तक्रार दाखल केली, ती लगेच प्रोसिजरला सुद्धा गेलेली आहे. म्हणजेच हे अपवादात्मक परिस्थितीमध्ये फक्त वेळ लागतो, नाहीतर काही नागरिकांची तक्रार ही तात्काळमध्ये घेतात. परंतु ज्या नागरिकांची तक्रार प्रल प्रलंबित आहे त्यांनी काळजी करून घाबरून जायचं कारण नाही. ते म्हणतात की एक वर्ष झाला, एक वर्ष होत नाही, एक वर्षाच्या आधीच काही ना काही ते उत्तर मिळतं आणि उत्तर कुठे येतं कसं येतं याची माहिती फक्त आपल्याला नसते. म्हणून आपण काय म्हणतो की सर दोन वर्ष झाली अजून काय झालं नाही, काय करायचं काय सुचत नाही आणि काय आणि काय, असा सगळा हा विषय सगळा चाललेला असतो. तर पुढे आपण बघूया, प्रति व्यवस्थापकीय संचालक महिला आर्थिक विकास महामंडळ या ठिकाणी मंत्रालय स्तरावरनं यांना पत्रव्यवहार झालेला आहे. तो पत्रव्यवहार कुणी केलेला आहे? या ठिकाणी कक्ष अधिकारी महाराष्ट्र शासन साहेबराव भोये यांनी हा पत्रव्यवहार केला आहे. कोणाला? तर महिला आर्थिक विकास महामंडळ व्यवस्थापकीय संचालक महिला आर्थिक विकास महामंडळाबद्दल मी तक्रार दाखल केली होती, साहजिकच त्यांनी त्यांना हा पत्रव्यवहार केलेला आहे. पुढे तर बघा, आपले सरकार पोर्टलवर प्राप्त संदर्भीय तक्रारीवर कारवाई करण्याबाबत या ठिकाणी हा थोडासा मजकूर त्यांनी लिहिलेला आहे. आपले सरकार पोर्टलवर प्राप्त झाले असून संदर्भीयसह मूळ प्रती पुढील योग्य त्या कारवाईसोबत पाठवण्यात येत आहेत. त्यावर नियमानुसार आवश्यक ती कारवाई करून अर्जदारास परस्पर कळवण्यात यावे, तसेच केलेल्या कारवाईचा अनुपालन अहवाल शासनास सादर करावा ही विनंती. आता याच्यामध्ये माझ्या तक्रारीसह बाकीच्यांच्या सुद्धा तक्रारी बघा दिलेल्या आहेत. या ठिकाणी ही दोन हजार चोवीसला एक तक्रार दाखल केलेली आहे कोणीतरी, त्यानंतर ही बघा चोवीसला, ही पण चोवीसला, सेम महिला बचत गटासंदर्भात या तक्रारी आहेत. आणि त्याच्यामध्ये ही माझी तक्रार सेवळ सगळ्यात जुनी तक्रार बघा दोन हजार तेवीसची तक्रार आहे ही. काही लोकांच्या तक्रारी आहेत त्या चोवीस मधल्याच तक्रारी, म्हणजे याच वर्षातल्या तक्रारी आहेत. म्हणजे जेणेकरून याच्यावरनं तुम्हाला कळलं असेल की हा सगळा भाग एकदम घेतात ते, एकाच टायमाला सगळ्या तक्रारी पुढे कारवाईसाठी पाठवून दिलेल्या आहेत. आणि म्हणूनच माझी तक्रार ही शेवटला ठेवलेली होती. काही जणांनी आता लेटेस्टमध्ये तक्रार केली असेल ती लगेच प्रोसिजरला आली सुद्धा असेल. तर अशा प्रकारचा कारभार असतो. म्हणून मी मगाशी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे डिपेंड्स अपॉन तुमचं नशीब किती चांगलं आहे. तुमचं नशीब बळकट असेल तर तक्रार आज दाखल केल्याच्यानंतर उद्यासुद्धा प्रोसिजरला घेतील. परंतु काही लोकांचं नशीबच चांगलं नसतं, जेणेकरून जे मला आता ज्यांनी कमेंट केलेली आहे की साहेब दीड वर्ष झाला तक्रारीवर काय झालं नाही, तर एकतर त्यांचं नशीबच वाईट असेल किंवा त्यांनी तक्रार अर्जावरती कारवाई झाली असेल पण ती त्यांनी पाहिलं नसेल जाऊन पोर्टलवरती की झाले की नाही. ते ते कसं बघायचं हे सुद्धा मी आता व्हिडिओ तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर बघा पुढे या ठिकाणी अशा प्रकारचा कारवाईसाठी पुढे हा सगळा विषय पाठवलेला आहे. आणि याच्यानंतर पुढं काय झालं याचा सुद्धा पाठपुरावा मी केलेला आहे, याची माहिती मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये देईल. परंतु हा जो पत्रव्यवहार जो झालेला आहे त्याचं उत्तर जे आलेलं आहे ते ऑनलाईन पोर्टलवरती कुठं बघायचं याची माहिती आपण आता घेऊया. मित्रांनो, मागे स्क्रीनवरती तुम्हाला हा आपले सरकारचा पोर्टल दिसत आहे. ते या ठिकाणी तुम्ही बघाल तर तक्रार नोंदवा, तक्रारीचा मागोवा घ्या आणि स्मरणपत्र पाठवा. तर या ठिकाणी पहिलं लॉग इन आपल्याला करायला लागणार आहे. तर काय लॉग इन करायचं, नागरिक लॉग इन. तुम्हाला याच्यावरती अकाउंट कसं उघडायचं या संदर्भात मागची एक व्हिडिओ मी बनवलेली आहे, ती तुम्ही बघू शकता जर कुणाचा अकाउंट नसेल तर. पण ज्यांचा अकाउंट आहे आणि त्यांनी तक्रार दाखल केलेली आहे, अजून काय झालेलं नाही अशी शंका आहे त्यांच्यासाठी बघा तर तक्रार दाखल केल्याच्यानंतर कुठे पाठपुरावा करायचा आणि कुठे बघायचं आहे ते बघा. तर या ठिकाणी आपण आधीच नोंदणीकृत आहात का? होय, आपण आधीच आधीच आपण नोंदणीकृत आहोत. या ठिकाणी बघा आता I D आणि पासवर्ड टाकायचा आहे. या ठिकाणी I D बघा मी टाकतो. थोडंसं नेटवर्क स्लो आहे त्याच्यामुळे थोडंसं थांबायचं, कारण की ही सर्व्हर पण याची साईट पण कधी कधी डाऊन असते. तर या ठिकाणी तुम्ही बघाल तर मी या ठिकाणी माझा जो I D आहे तो टाकतो आणि पासवर्ड टाकतो आणि कॅप्चा कोड या ठिकाणी टाकायचा आहे त्यांचा जो काही असेल तो eight three six seven three आणि लॉग इन म्हणायचं आहे.
या ठिकाणी बघा आपण आता लॉग इन झालेलो आहोत. या ठिकाणी आपलं वरती स्वागत आहे, सुमित कुळे, माझे प्रोफाईल हे सगळं नाव वरती आलेलं आहे, त्यामुळे आपण लॉग इन झालेलो आहोत. आता आपल्याला तक्रारीचा मागोवा घ्यायचा आहे, तर इथं तक्रारीचा मागोवा घ्या याच्यावर क्लिक केलं. आता या ठिकाणी तुम्ही बघाल तर ही तक्रारीची ह्या दोन तक्रारी क्लोज झालेल्या आहेत, ऑटो क्लोज. आणि ही सध्याची माझी लेटेस्टवाली तक्रार आहे जी मी कधी टाकली, पंधरा तारखेला टाकलेली आहे, म्हणजे याच महिन्यामध्ये पंधरा तारखेला, म्हणजे परवा मी परवा तक्रार मी दाखल केलेली आहे. ती आता प्रोसिजरला आहे. कुणाकडे कार्यालयीन संपर्क बघा, email I D, email ऑफिसचा ईमेल ॲड्रेस तुम्हाला दिसतोय, तुम्ही याच्यावरती संपर्क करून विचारू शकता की काय झालं काय नाही झालं. तर याचं जी स्थिती आहे ती असाइन, कुणाला तरी माझी तक्रार पुढे पाठवलेली आहे, असाइन करण्याचं कामकाज चालू आहे किंवा प्रोसिजरमध्ये आहे. या ठिकाणी माझी जी आधीची तक्रार आहे ती तुम्हाला मी दाखवतो. या ठिकाणी तुम्ही बघू शकता की ही तक्रार मी तुम्हाला पाठवलेली आहे. यामध्ये बघाल तर तुम्ही आता जी मी तक्रार तुम्हाला मागे स्क्रीनवरती मागाशी तुम्हाला दाखवली हीच ती तक्रार आहे आणि याच्यामध्ये जी माझ्या तक्रारीवर कारवाई त्यांनी केलेली आहे त्या संदर्भात ही बघा पी डी एफ आहे. या तक्रारीवर ज्या अधिकाऱ्यांनी कारवाई केलेली आहे त्या कारवाईची पी डी एफ या ठिकाणी पाठवलेली आहे. ती पी डी एफ तुम्ही डाउनलोड करून घ्यायची आहे. बऱ्याचशा वेळेला हे जे पी डी एफ आहे, हे जे पत्र आहे ते पोस्टाने सुद्धा येतात, पण तुम्हाला जर पोस्टाने आलं नाही परंतु इथं तुम्ही चेक करायचं आहे. ज्या तक्रारीवर एक एक दोन दोन दीड दीड वर्ष झालेले असं ज्यांचं म्हणणं आहे त्यांनी रितसर या ठिकाणी जर चेक केलं तर निश्चितच तुम्हाला तिथे रिप्लाय आलेला असेल. त्यामुळे तक्रारीवर कारवाई होत नाही किंवा पुढे प्रोसिजरच काय झाली नाही अशा प्रकारचं होत नाही, फक्त आपल्याला Path-Purava आपला कमी पडतो. या ठिकाणी तुमच्याबाबत सुद्धा अशी घटना घडली असेल तर तुम्ही अशा पद्धतीने चेक करू शकता की तुमची तक्रार सद्यस्थितीला कुठं आहे. त्यांनी समजा पुढे जिल्हा लेवलला पाठवली असेल किंवा तालुका लेवलला पाठवली असेल तर तुम्ही तिथे जाऊन विचारायचं की बघा मग असं असं पत्र आहे, वरतून तर कारवाई झालेली आहे, तुमच्या इथे इथे आलेलं आहे, तुम्ही काय केलं तरी सांगा. अशा प्रकारची तुम्ही चौकशीसुद्धा किंवा Path-Purava करू शकता. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.